धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून आज 11 ऑक्टोबर 2025 सकाळी सुमारे 11च्या सुमारास पानबारा गावाजवळ पुन्हा एकदा हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने मेंढ्यांच्या कळपाला जोरदार धडक दिल्याने 17 मेंढ्या जागीच ठार तर 4 ते 5 मेंढ्या गंभीर जखमी झाल्या आहेत. हा कळप वसुकदरात असा साक्री येथील रहिवासी गोपाल महारू हालवर यांच्या मालकीचा होता. ते आपल्या मेंढ्यांसह रस्त्याच्या कडेला चालत असताना दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने वेगात येणाऱ्या GJ 20 459 क्रमांकाच्या ट्रकने अचानक कळपावर धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की काही मेंढ्यांचे मृतदेह रस्त्यावर दूरवर फेकले गेले. या अपघातानंतर महामार्गावर मेंढ्यांचा खच पडला. जखमी मेंढ्या रस्त्याच्या कडेला तडफडत होत्या. हे भयावह दृश्य पाहून उपस्थित नागरिक आणि वाहनचालक स्तब्ध झाले. क्षणात आमचा संपूर्ण कळप नष्ट झाला, अशी व्यथित प्रतिक्रिया गोपाल हलवर यांनी दिली. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली. काहींनी ट्रक चालकाचा पाठलाग करून त्याला पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रसंगात लोकांनी दाखवलेली तत्परता कौतुकास्पद ठरली. या अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक देविदास वडगुळे, सहाय्यक फौजदार संजय पाटील आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी ट्रक जप्त करून चौकशी सुरू केली आहे. स्थानिकांनी या महामार्गावरील बेदरकार वाहन चालकांविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे.
एक्सीडेंट कैसे हुआ?
अरे, घाट उतर रहे थे, ब्रेक ही लगा यार.
कहाँ जा रहे थे?
हाँ?
कहाँ जा रहे थे?
उधर से, धुलिया से.
कहाँ कहाँ जा रहे थे आप?
सूरत.
क्या नाम है आपका?
वसंत सिंह.
सगळं विषय.
सगळं अनिल पिसाळ.
तुम्ही कुठले?
आम्ही निजामपूर डोमकानी.
कुठे जात होते?
आम्ही गुजरातला चाललो.
हां.
आम्ही कोंडाईबारीवरतून विसरवाडी चाललो होतो.
किती मिनिट?
20 मेंढ्या होत्या खंडीभर.
सर्व मिळले का?
हा, सर्व मेंढ्या.
कोणतं गाव तुमचे?
निजामपूर डोमकानी.
आता कुठे जाता?
आता विसरवाडी.
हां.